अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे सहकार निवासी शिबिर 6 व 7 जानेवारी रोजी रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवरी रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे चेअरमन, संचालक इत्यादी यामध्ये सहभागी होणार असून हे शिबिर 2 दिवस चालणार असून निवासी शिबिर आहे. या शिबिरामध्ये Maharashtra तील विविध विषयावर मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे. Maharashtra तील सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या, सहकारी संस्थांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते तथा मनसे सहकार सेनेचे प्रदेश अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी केले आहे.
जय Maharashtra. Maharashtra नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं येत्या 6 आणि 7 जानेवारी रोजी सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही सहकार परिषद रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आली आहे. या सहकार परिषदेचं 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. या सहकार परिषदेला Maharashtra तील प्रमुख पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे चेअरमन, संचालक मंडळ हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. 6 तारखेला सकाळी 11:30 वाजता Maharashtra राज्य सहकारी बँकेचे चेअरमन विद्याधर अनास्कर साहेब यांचं वित्तीय सहकारी संस्था या विषयावर सखोल असं मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता मुंबई सहकार बोर्डाचे जे अधिकारी आहेत श्री सुरेश मशे साहेब यांचं सेवा सहकारी संस्था नोंदणी व्यवस्थापन व कार्यप्रणाली या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. सायंकाळी 4:30 वाजता मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे सचिव श्री DS Vadar साहेब यांचं गृहनिर्माण सहकारी संस्था व्यवस्थापन कार्यप्रणाली व अडचणी या संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. 6 तारखेला सायंकाळी 6:30 वाजता केंद्र व राज्य शासनाच्या उद्योग व रोजगार निर्मितीसाठीच्या योजना या विषयावर चेतन वाघ, जे रोजगार व स्वरोजगार व सामाजिक सुरक्षा विभागाचे तज्ज्ञ प्रशिक्षक आहेत, त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी 7:30 ते 9 कृषीतज्ज्ञ कृषी अधिकारी श्री दत्ता वानखेडे यांचे केंद्र व राज्य शासनाच्या कृषीविषयक योजना या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था या विषयावर सुरेश मसे यांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि मग दुपारी Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते अनिल शिदोरे साहेब यांचं संघटन कौशल्य व नेतृत्व या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. आणि या शिबिराचा समारोप दुपारी 2 वाजता Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने या शिबिराचा समारोप होणार आहे. तरी या शिबिराला, हे निवासी शिबिर आहे, या निवासी शिबिराला Maharashtra तील सहकार चळवळीत काम करणाऱ्या सर्व संस्था, संघटना यांचे पदाधिकाऱ्यांनी सहभागी व्हावं असं मी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं आवाहन करत आहे.